नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचं थालीपीठ बघणार आहोत. त्यासाठी मी 2 रताळे कुकरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आपण ती उकडवायला लावूया. एका साईडला आपण तवा गरम करून तव्यावर आपण साबुदाणा घालणार आहोत. हलकासा गरम करणार आहोत आपण साबुदाणा, थोडा फ्राय करून तो त्याचा आपण घरात पीठ तयार करणार आहोत. मिक्सरमध्ये घालून आपण बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक होत नाही, थोडंसं रवाळच राहतं. आपण ते चाळून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मी इथे तूप घेतलेलं आहे, मिरची आलं घेतलेलं आहे, भगर घेतलेली आहे, साबुदाणा गरम करून जो मी दाखवला तो घेतलेला आहे आणि दोघांचं मिश्रण म्हणून मी हे पीठ तयार करून ठेवलं आहे. आणि एका साईडला जिरा आहे, मीठ आहे आणि किसलेलं रताळं मी घेतलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, मिरची आणि जिरं असं पावडर हे करणार आहे, पेस्ट करणार आहे. हे जे आपण तयार केलेलं पीठ आहे ते मी रताळ्यामध्ये मिक्स करणार आहे. प्रमाणात घ्या तुम्ही, जास्त रताळं कमी रताळं आणि पीठ जास्त असं करू नका. नंतर मी वाटलेली मिरची, आलं वगैरे सगळं टाकणार आहे. मीठ चवीनुसार घालणार आहे आणि हे आपल्याला सगळं एकजीव छान मळून घ्यायचं आहे. प्रथम आपण जेवढं रताळं आहे त्या रताळ्यामध्येच ते पीठ भिजवायचं बघायचं आणि जसं लागेल तसं आपण त्याच्यात पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पहिलाच पाणी घालायची घाई करायची नाही आहे. रताळं आपण शिजवून घेतल्यामुळे बऱ्यापैकी ते पीठ त्याच्यामध्ये चांगलं मळलं जातं आणि मग जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घेऊन ते मळणार आहोत. खूप छान हे थालीपीठ लागतात, चविष्ट लागतात. हां, पण इथे मिरची आणि आलं आपण वाटूनच घ्यायचं आहे तरच त्या थालीपीठाला चव लागणार आहे, अदरवाईज तुम्ही कापून टाकल्यावर नाही. हे बघा, इथे पीठ बघा, पीठ ह्या पिठाला बाइंडिंग अशी नसते पूर्णपणे. आपल्याला ते थालीपीठ म्हणूनच थापून करायचे आहेत, लाटून होणार नाही शक्यतो. आपण जसे नॉर्मली थालीपीठ करतो तशीच पद्धत आहे आपली थालीपीठाची, काही वेगळी पद्धत नाही करायची त्याच्यासाठी. मिरची वाटून घेतल्यामुळे, आलं मिरची जिरं वाटून घेतल्यामुळे त्याला एक विशिष्ट चव येते. खूप छान भाजले जातात हे आणि चव तर उत्तमच असते ह्याची. तुम्ही हे कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, तुम्ही ते दह्याबरोबरही खाऊ शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबरही खाऊ शकता. ॲज you wish, तुम्ही फक्त नुसतं जरी खाल्लं ते तरी ते छानच लागतं. थंड असो गरम असो ते छानच लागतं, वातड होत नाही अजिबात. पण हे वैशिष्ट्य आहे त्याचं, ते थंड झालं जरी तरी ते वातड होत नाही, ते नरमचं नरमच राहतं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही, मला असं वाटलं की तुमच्याशी नक्की शेअर करावी म्हणून मी ही रेसिपी आज तुम्हाला दाखवते आहे. आणि जास्त वेळही लागत नाही, कमी वेळामध्ये कमी सामानामध्ये आपण इंग्रेडियंटमध्ये ही रेसिपी खूप छान तयार होते.
रोज रोज आपल्याला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो. कोणाकोणाला तर साबुदाणा आवडतही नाही, त्यामुळे आपण त्याला पर्याय म्हणून आपण हे थालीपीठ नक्कीच करू शकतो. खूप छान थालीपीठ होतं हे. डब्यांमध्ये वगैरे घेऊन जाण्यासाठी सुद्धा खूप उत्तम पर्याय आहे ह्याचा. मुलांना देण्यासाठी सुद्धा ज्यांना बटाटा नाही चालत त्यांनी रताळं घालून करा, ज्यांना बटाटा घालायचा आहे तिथे त्यांनी बटाटाही घालून करू शकता. असे हे थालीपीठ तयार आहे. Thank you.